गयेला जाऊन ज्यांनी पितृपिंड केले त्याच्यामुळे जे पुण्यदान आहेत ते आपण पिंडदानाच्या माध्यमातून होतो. ते गयेला जे श्रेष्ठत्व आहे किंवा जे श्रेष्ठ मिळतो ते तुम्ही घरी करा, पण त्याच्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे? भाव शुद्ध असला पाहिजे. तुका म्हणे तुका म्हणे माझे भार ओझरले, जे मी पिंडदान केले ते माझ्यावरती भार होते, ते माझे उतरले. कारण पित्र म्हटला तर तीन पिढ्याचे असतात, आजोबा, पंजोबा आणि आपण. कधी कधी डॉक्टर आपले विचारतात, तुमच्या पूर्वजांना काय तो आजार होता का, विचारतात ना कधी. मग ते त्यांचं आयुष्य, त्यांच्या हड्डी किंवा त्यांचं रक्त म्हणा, ते आपल्या आयुष्यामध्ये असतं, म्हणून त्यांचे ओझे उतरायचे असतात. म्हणून तुकोबारायांनी ते अभंग अभंग लिहिलाय, पिंड पदावरी दिला आपुलिया करी, कर म्हणजे हाताने, जे काही पिंडपद आहे ते मी माझ्या हाताने केले, माझे झाले गयावर्जन.
दिला फुलिया.
गयेला जे काय आपण जे करतो ते ते मी, मी जे केलंय. फिटले पितरांचे ऋण, जे काय पितरांचे माझे ऋण आहेत ते मी माझ्या या माध्यमातून मी फेडले. असं चला थोडक्यात भावार्थ.